कर्ज, गरिबी आणि निराशेच्या अंधारात अडकलेलं एक प्रामाणिक कुटुंब. घरावर लिलावाची नोटीस, मुलांची भूक आणि आयुष्यातून संपलेली आशा. अशा कठीण काळात स्वामी समर्थांनी दिलेला गूढ संकेत आणि सेवेच्या माध्यमातून झालेला हा अद्भुत चमत्कार या कथेत अनुभवायला मिळेल. ही कथा केवळ पैशांबद्दल नाही, तर श्रद्धा, संयम आणि स्वामींच्या कृपेवर असलेल्या अढळ विश्वासाची आहे. जर तुम्हीही कर्ज, आर्थिक अडचण किंवा जीवनातील मोठ्या संकटात असाल, तर ही कथा नक्की ऐका. कदाचित स्वामी तुमच्याशीही बोलत असतील. व्हिडिओ आवडल्यास Like करा. स्वामी समर्थ अनुभवांसाठी Channel Subscribe करा. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. स्वामी समर्थ कृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो. श्री स्वामी समर्थ. कर्जाच्या खाईत बुडालेल्या भक्ताला स्वामींनी एका क्षणात कशी दिली साथ? गरिबी आणि स्वामींची कृपा. गावाच्या टोकाला एक छोटंसं घर होतं. मातीच्या भिंती, पत्र्याचं छप्पर आणि त्या घरात राहत होतं रघुनाथ पाटील यांचं कुटुंब. रघुनाथ प्रामाणिक, कष्टाळू माणूस. आयुष्यभर कोणाची फसवणूक नाही, खोटं बोलणं नाही. पण नियती कधीकधी प्रामाणिक माणसालाच सर्वात कठीण परीक्षेत टाकते. अचानक कोसळलेलं आयुष्य, शेतीसाठी घेतलेलं कर्ज, त्यावर आलेला दुष्काळ, मुलीचं लग्न आणि नंतर रघुनाथांच्या पत्नीचं आजारपण. हळूहळू कर्ज वाढत गेलं. बँक, सावकार, ओळखीचे सगळ्यांकडून पैसे घेतले गेले. एक दिवस असा आला की घरावर लिलावाची नोटीस लागली. त्या रात्री घरात अंधारच होता. दिव्याचा नाही तर मनाचा. मुलं भुकेली झोपली होती. पत्नीच्या डोळ्यात अश्रू होते. रघुनाथ अंगणात बसून एकटक आकाशाकडे पाहत होते. देवा, आता काहीच मार्ग उरलेला नाही. तो गूढ संकेत. त्याच रात्री रघुनाथांना एक विचित्र स्वप्न पडलं. पांढऱ्या वस्त्रातील एक तेजस्वी व्यक्ती, अक्कलकोटची वाट धर, सेवा कर, बाकी मी पाहतो. रघुनाथ घाबरून जागे झाले. घामाघूम झाले होते. पहाटेच घरातून बाहेर पडले. जवळच्या मंदिरात गेले. तिथे एका अनोळखी साधूने त्यांना फक्त एवढंच विचारलं, अक्कलकोटला गेलास कधी? त्या क्षणी रघुनाथांना स्वप्न आठवलं. अंगावर काटा आला. अक्कलकोटकडे निघालेला प्रवास. खिशात फक्त पन्नास रुपये. घरच्यांना काहीच न सांगता रघुनाथ अक्कलकोटकडे निघाले. उपाशी, थकलेले, पण मनात एकच विश्वास, स्वामी बोलवतात म्हणजे काहीतरी होणारच. मंदिरात पोचल्यावर त्यांनी तीन दिवस सेवा केली. झाडू मारले, पाणी भरलं, प्रसाद वाटला. काहीच मागितलं नाही. फक्त एकच प्रार्थना, स्वामी, माझ्या कुटुंबाला वाचवा.
स्वामींची कृपा सुरू झाली. तिसऱ्या दिवशी मंदिरात एक वृद्ध गृहस्थ भेटले. त्यांनी रघुनाथांची कहाणी ऐकली आणि म्हणाले, तुझ्या प्रामाणिकपणाला आज मदत मिळेल. त्या गृहस्थांनी रघुनाथांना एका संस्थेत कामाची शिफारस दिली. पगार मोठा नव्हता पगार फार मोठा नव्हता, पण स्थिर होता. गावात परतल्यावर अजून एक चमत्कार घडला. ज्या जमिनीवर लिलाव होता त्या जमिनीचा सरकारी मोबदला अचानक मंजूर झाला. तेवढ्याच तेवढ्याच पैशात बँकेचं कर्ज फिटलं. अंधारातून उजेडाकडे. सावकाराचं कर्ज हळूहळू फेडलं गेलं. मुलांना शिक्षण मिळालं. घर पुन्हा उभं राहिलं. रघुनाथ आजही म्हणतात, स्वामींनी मला पैसे नाही दिले, त्यांनी मला मार्ग दिला. शेवटचा संदेश. ही कथा फक्त कर्जातून बाहेर पडण्याची नाही. ही कथा आहे श्रद्धेची, संयमाची आणि सेवेची. जर आज तुम्हीही अडचणीत असाल, मार्ग बंद वाटत असतील, तर लक्षात ठेवा, स्वामी कधीच उशीर करत नाहीत. ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहत असतात. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.